नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या संपूर्ण टीमकडून सगळ्या प्रेक्षकांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे भारतीय हवाई दलाकडनं तरंग शक्ती या हवाई सरावाचं सुरू झालेलं आयोजन आणि त्याचं नेमकं महत्त्व काय आहे याबद्दल, आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आणि तुम्हालाही गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार आपल्या सगळ्या प्रेक्षकांना. आता महाराष्ट्रामध्ये नक्कीच गणपतीचे 10 दिवसाची धूम सुरू असेल, त्याच्याबद्दल शुभेच्छा. आणि हा फार मोठा सण असतो आपल्याकडे, त्यामुळे त्याची सणांची सुरुवात झाली असं म्हणता येईल. तसंच त्या अनुषंगाने आपण आता चर्चेला पण सुरुवात करूया.
नक्कीच. सर, तरंग शक्ती खरं तर नावावरनं एखाद्या नौदलाशी संबंधित असणारा एखादा सराव आहे असं वाटू शकतं, पण भारतीय हवाई दलाने पहिल्यांदाच भारतामध्ये अशा पद्धतीच्या सरावाचं आयोजन केलेलं आहे आणि दोन टप्प्यांमध्ये हे आयोजन झालेलं आहे. तर यामागची नेमकी संकल्पना काय होती ते आधी स्पष्ट करून सांगा.
आतापर्यंत भारतीय तिन्ही अंग जी आहेत सेनेची, त्याच्यामध्ये नौदलाकडनं बहुसंख्य बहुराष्ट्रांच्या बरोबर असे भरपूर सराव, एक्सरसाइज ज्याला म्हणतात, ते गेले कित्येक वर्ष एक्सरसाइज मिलान, एक्सरसाइज मलाबार असे सगळे होत असतात वेगवेगळ्या ठिकाणी. आणि नौदलांचं एकत्र असं सराव करणं हे समुद्रावरती सोपं पण असतं. हवाई दलाकडनं असं बहुसंख्य राष्ट्रांचं किंवा बहुराष्ट्रांचा एखादा सराव एकत्र आणण्यासाठी पुष्कळ प्लॅनिंग करायला लागतं. त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे समन्वय साधायला लागतो त्याच्यामध्ये, कारण विमानं इतके लांबून येणार, अमेरिकेतनं, जपानमधनं, ऑस्ट्रेलियामधनं, असं सगळी विमानं जी यायची आणि मग त्यांच्या बरोबर त्यांच्या प्रकारचे त्यांचा जो एक उड्डाण करण्याचा जो एक वेगवेगळे त्यांचे प्लॅनिंग असतं किंवा त्यांची एक सिस्टम असते, त्या सगळ्याबरोबर एक समन्वय कोऑर्डिनेशन करून करण्यासाठी पुष्कळ वेळ लागतो. म्हणून भारताने आजपर्यंत, भारतीय वायुसेनेने आजपर्यंत हा सराव कधीच केलेला नव्हता. एका दुसऱ्या एका राष्ट्राबरोबर म्हणजे द्विपक्षीय सराव भरपूर ठिकाणी होतात, भारतात पण होतात आणि भारताचे वायुसेनेचे लोक एकदम अलास्कापर्यंत वगैरे पण जातात जेव्हा असे सराव करायला. पण असा बहुराष्ट्रांचा एखादा सराव आजपर्यंत झालेला नव्हता. त्या दृष्टीने तरंग शक्ती 2024 हे एक खूप मोठं एक माइलस्टोन ज्याला म्हणतात तसं आहे भारतीय वायुसेनेच्या इतिहासामध्ये. आणि म्हणून त्याचं महत्त्व आहे, कारण त्याच्यामधनं त्या सरावामधनं बरेचसे धडे घेतले जातात, एकमेकांच्या बद्दल माहिती मिळते आणि किंवा एकमेकांचे जे एक सिस्टम असते फ्लाइंग करण्याची, त्याच्याबद्दल ज्ञान वाढतं, तर त्याचा फायदा पुढे जाऊन सगळ्यांना होतो.
दोन टप्प्यांमध्ये हा सराव पार पडणार आहे. म्हणजे मागच्या महिन्यामध्ये पहिला सराव झालेला आहे तामिळनाडूमध्ये आणि दुसरा सराव आता राजस्थानमध्ये सुरू आहे. 14 तारखेपर्यंत हा सराव सुरू राहणार आहे. दोन टप्प्यांमध्ये अशा पद्धतीचा सराव आणि दोन वेगवेगळ्या ठिकाणी घेण्यामागचं नेमकं कारण काय होतं असं वाटतं तुम्हाला?
<laughs> याच्यामध्ये खरं सांगायचं तर भारतीय वायुसेना किंवा सरकारकडनं हे त्याचं मुख्य कारण कधीच सांगितलं जाणार नाही ऑफिशियली, कारण अधिकृतरित्या असं ते म्हणता येत नाही की रशिया आणि अमेरिकेच्या वायुसेनेना एकत्र आणता येत नाही, पण भारताबरोबर त्या दोघांचेही संबंध चांगले असल्यामुळे भारताने हे ठरवलं की दोन टप्प्यामध्ये करावं. ते छोटे जे छोट्या राष्ट्रांचे जे वायुसेनेचे जे काही विमानं आहेत आणि रशियासारखं राष्ट्राचं विमानं यांच्याबरोबर भारताने सराव आणि LCA, भारताचं LCA light combat aircraft Tejas, सुलूरला त्याची बेस आहे, म्हणजे तामिळनाडूमध्ये कोइंबतूरच्या जवळ, तर तिथे हा सराव झाला मागच्या महिन्यात किंवा त्याच्या आदल्या महिन्यात. आणि तिथे कोइंबतूरमध्ये असलेल्या छोट्या उद्योजकांना सुद्धा तिथे एक प्रदर्शन आपल्या प्रॉडक्ट्सचं तिथे ठेवता आलं. आणि त्याच्यामुळे त्याचा उद्देश, त्या पहिल्या टप्प्याचा उद्देश जरा वेगळा होता की भारताचे जे बाकीचे राष्ट्र आहेत जे अमेरिकेबरोबर त्यांची दोस्ती नाहीये, त्यांची मैत्री नाहीये, अशा राष्ट्रांबरोबर अमेरिका किंवा ऑस्ट्रेलियाबरोबर किंवा जपानबरोबर ज्यांची मैत्री मित्रता नाहीये, अशा राष्ट्रांना पण एक संधी दिली पाहिजे म्हणून भारताचा मनसुबा होता. म्हणून मग भारताने, भारतीय वायुसेनेने आणि भारतीय सरकारने असं ठरवलं की हे दोन टप्प्यात करावं, त्यांना दोन भागात वाटावं आणि म्हणजे मग त्यांचे वायुसेनेचे अधिकारी, त्यांची विमानं एकाच ठिकाणी येणार नाहीत किंवा त्यांना कशाचा आक्षेप राहणार नाही त्या दोन्ही वायुसेनेच्या किंवा त्या सरकारांना. त्या दृष्टीने तो जो सराव आहे तो दोन टप्प्यात वाटला गेला. पहिल्या टप्प्यामध्ये मी जसं म्हटलं रशिया, नंतर बाकीचे राष्ट्र इकडचे साऊथ ईस्ट एशियामधनं आसियान राष्ट्रांचे असे काही किंवा जवळपासचे भारताच्या जवळपासचे श्रीलंका असे सगळे लोक त्याच्यामध्ये आले. श्रीलंका आता याच्यामध्ये पण आहे दुसऱ्या टप्प्यामध्ये, पण श्रीलंका आपलं मित्र राष्ट्र आहे. पण रशियाबरोबर कोणीच सराव करायला तयार नसतं, म्हणून ते असं ठरवलं गेलं की दोन टप्प्यात करावं आणि तो चांगला झाला. त्याच्यामध्ये उद्योजकांना पण एक संधी मिळाली वायुसेनेच्या लोकांबरोबर इंटरॅक्ट करायला, त्यांच्याकडनं त्यांच्या समस्या समजून घ्यायला आणि त्यांना काय कुठल्या वस्तू पाहिजेत, कुठलं टेक्नॉलॉजी पाहिजे आणि कुठल्या समस्या त्यांचं समाधान हे छोटे उद्योजक करू शकतात, MSMEs ज्याला म्हणतात डिफेन्समध्ये, त्याच्या बाबतीत चर्चा होऊ शकली आमने सामने. त्याच्यामुळे तो सुलूरचा जो पहिला टप्पा होता तो या दृष्टीने महत्वाचा होता. आता जो टप्पा सुरू आहे जोधपूरला, याचं महत्व वेगळं आहे, कारण भारतीय वायुसेनेकडे, मला वाटतं भारतीय वायुसेना ही एकच अशी एकमात्र इजिप्त आणि भारतीय वायुसेना, इजिप्तची वायुसेना आणि भारतीय वायुसेना या दोनच अशा वायुसेना आहेत ज्यांच्याकडे रशिया ओरिजिनचे एक हे विमानं आहेत आणि पश्चिमी देशांकडनं म्हणजे फ्रान्स, अमेरिका यांच्याकडनं विकत घेतलेली विमानं दोन्ही आहेत. दोन्ही टेक्नॉलॉजीज त्यांच्याकडे आहेत. आणि भारताचा अजून एक युनिकनेस आहे भारतीय वायुसेनेचा की इस्रायलकडनं आलेले रेडार, इस्रायलकडनं आलेले मिसाईल्स वगैरे सगळ्या आपण रशियन विमानांवरती फिट करतो. आत्ताच एक आपण एक प्रोग्राम केला होता म्हणजे इंग्लिश भारत शक्तीवरती, त्याच्यामध्ये AST, air force systems and testing establishment म्हणून जे आहे बँगलोरमध्ये, किंवा SDI म्हणून जे आहे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट, या दोन्ही इन्स्टिट्यूटचा एक मोठा भाग असा आहे त्यांच्या कामाचा की वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीजना एकत्र आणून त्या विमानांवरती ते फिट करतात आणि त्यांचा उपयोग करतात. हे असं कुठेच होत नाही, म्हणून ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आता हा प्रकार सुरू आहे.
सर, कालच्याच बातमीमध्ये एक म्हणजे वाचनात आलेलं आहे की राजस्थानमध्ये सुरू असणाऱ्या या सरावामध्ये पहिल्यांदा भारताच्या तीनही दलांचे उपप्रमुख पहिल्यांदाच एकदम एका हे त्यांनी हवाई झेप घेतलेली आहे आणि ही खूप वेगळी घटना अशी मानली जाते. हे वेगळी का आहे आणि याच्या मागची नेमकी वैशिष्ट्य काय तुम्ही सांगू शकाल?
काय होतं की जसं आत्तापर्यंत आता आपल्याकडे थिएटरायझेशन किंवा जॉईंट थिएटर कमांड्स बनवण्याचं चाललंय. CDS, chief of defence स्टाफची नियुक्ती झाल्यापासून तिन्ही जे दल आहेत सैन्याचे त्यांना एकत्र आणून त्यांच्यामधले जे काही कॉमन पॉइंट्स आहेत, जे काही कुठे कॉमन त्यांचा उपयोग करता येतो ॲसेट्सचा, ॲसेट्स म्हणजे आता विमानं, रणगाडे किंवा रेडार किंवा इन्फ्रास्ट्रक्चर, या सगळ्याचा एकत्र उपयोग कसा करता येईल याचा आता याकडे भर दिला जातो. आणि जोपर्यंत एकमेकांना समजून आतापर्यंत या तिन्ही दल अगदी वेगवेगळ्या प्रकारे आपलं ट्रेनिंग करायचे, आपलं जे काय आपली सामुग्री होती ते विकत घ्यायची, जी काय सामग्री होती त्याचा उपयोग करायचे. त्यामुळे एकमेकांच्या बाबतीत माहिती खूप कमी असायची त्यांना. कधीच त्यांचे ऑफिसर्स दुसऱ्या दलामध्ये जाऊन त्यांनी नोकरी केलेली नाहीये किंवा वेळ घालवला नाही, म्हणजे वेळ तिथे दिलेला नाहीये समजण्यासाठी. आता त्यांचे पोस्टिंग्स व्हायला लागलेले आहेत, तर त्या दृष्टीने एक मेसेज देण्यासाठी पूर्ण सैन्याच्या सैनिकांना किंवा वायुदलाच्या सैनिकांना किंवा नौदलाच्या सैनिक म्हणजे सेलर्सना देण्यासाठी म्हणून तिन्ही जे उपप्रमुख आहेत त्यांनी LCA तेजसमध्ये ते उड्डाण भरलं. आणि LCA Tejas हे भारताचं आता एक मुकुट असल्यासारखं आहे, कारण तेजस भारतात त्याची निर्मिती झालेली आहे, भारतात डिझाईन झालेलं आहे त्याचं. म्हणून हे बाकीच्या वायुदलांना बाहेरून आलेल्या त्यांना पण दाखवण्यासाठी त्यांनी हे केलं की एक ही झेप घेतली, ही एक सिम्बॉलिक म्हणता येईल ज्याला, अशी एक घटना होती किंवा असा एक त्यांनी प्लॅनिंग केलेलं होतं या बाबतीत. म्हणून ते काल बरेच त्याला पब्लिसिटी दिली गेली आणि त्याचे बातम्या पण झाल्या त्याच्यावरती की इतके लोक एकत्र जाऊन त्यांनी हे केलं, उड्डाण भरली तिन्ही दलाच्या उपप्रमुखांनी.
सर, मुळामध्ये भारतीय हवाई दलाने तरंग शक्तीचं जे आयोजन केलेलं आहे यातून हवाई दलाला नेमक्या कोणत्या प्रकारची मदत याच्या नंतरच्या काळामध्ये होऊ शकेल असं तुम्हाला वाटतं?
दोन तीन प्रकारच्या गोष्टी असतात अशा याच्यामध्ये. एक तर असतं, आता जर आपण तिथले काही व्हिडिओज बघितले, काही फोटोज बघितले, तर दुसऱ्या राष्ट्रांच्या सैनिकांबरोबर वायुसेनेचे सैनिक असो, वायुसेनेचे म्हणजे एअर वॉरियर ज्यांना म्हणतात, त्यांचं कल्चर काय आहे, ते लोक कसं विमान ऑपरेट करतात, विमानाची निगा कशी राखतात, त्याचं रिपेअर कसं करतात, एकत्र जेव्हा तुम्ही राहता, एकत्र खाता पिता, एकत्र PT करता, तर अशा वेळेस जे जे काय तुम्हाला बघायला मिळतं दुसऱ्या राष्ट्रांच्या सैन्यांमधनं, त्याचा एक लॉंग टर्म मध्ये फायदा असा होतो की काही चांगल्या गोष्टी त्याच्यातनं उचलता येतात, काही त्यांचे बेस्ट प्रॅक्टिसेस ज्याला म्हणतात ते तिथून उचलता येतात. आणि त्याच्यामुळे मग तुम्ही स्वतःचं आपलं जे काम करण्याचं एक पद्धत असते त्याच्यामध्ये सुधारणा आणता, त्याच्यामध्ये मग तुम्ही नवीन नवीन गोष्टी इंट्रोड्यूस करता. तर एक झाला प्रकार. दुसरा, त्यांची जी विमानं आलेली असतात त्यांना जवळून बघता येतं, त्यांच्यामध्ये कुठली टेक्नॉलॉजी आहे, ते रेडार कसं वापरतात, त्याचं मी जसं म्हटलं मेंटेनन्स कसं ठेवतात, मेंटेनन्ससाठी किती माणसं असतात त्या विमानासाठी. विमानामध्ये आपण पायलट बघतो, एक किंवा दोन पायलट असतात, हवाई जहाज जे असतं लडाखू त्याच्यामध्ये, पण त्याच्या मागे एक टीम असते. तर समजा भारतीय वायुसेनेच्या सुखोई 30साठी एक 30 लोकांची टीम असते पूर्ण त्या स्क्वॉड्रनसाठी, जे रिपेअर करतात, मेंटेन करतात, ओव्हरहॉल करतात, त्याची निगा राखतात, असं एक टीम असते. तर मग का F-16 जे आलेलं आहे अमेरिकेतनं, त्याच्यासाठी किती लोक असतात याचे एक तुम्हाला एक कल्पना मिळते जेव्हा तुम्ही तिथेच त्यांना समोर बघता. मग त्याच्यामध्ये लक्षात येतं की अरे इकडे 30 लोक आपण ठेवलेली, पण ते लोक 10 लोकांबरोबरच काम करतायत त्यांच्या टीममध्ये, तर मग कुठे त्यांची एफिशियन्सी जास्ती आहे का आपली इनएफिशियन्सी आहे, हे कम्पेअर केलं जातं, त्याच्यातनं धडे घेतले जातात. असं करून मग ते त्याच्यामधनं ते शिकायला मिळतं. आणि म्हणून हे सराव जे असतात बहुराष्ट्र किंवा मल्टीनॅशनल सराव जे असतात हे महत्वाचे असतात. दुसरं कोणी ग्रीसचं समजा एअरफोर्स आलेला आहे तर ते कसं त्यांचं कल्चर काय आहे, ते लोक आपली विमानं कशी ठेवतात, कशी आणतात, त्यांचं युनिफॉर्म कसा आहे, त्यांच्या पद्धती कशा आहेत, त्यांचं सिग्नलिंग कसं आहे, ते लोक एकमेकांशी बोलतात कसं, हेल्मेट कुठल्या वापरतात, हे सगळं त्यांना बघण्यासाठी त्यांनी हे ठेवलेलं आहे. म्हणजे हे सराव केले जातात आणि त्याच्यासाठीच असे सराव खूप महत्वाचे आणि उपयोगाचे असतात.
भारताकडनं किंवा इतर महत्त्वाच्या देशांकडनं जे याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, कुठल्या प्रकारची विमानं या दलांकडनं या प्रदर्शनामध्ये किंवा या सरावामध्ये सहभागी झाली आहेत? किंवा भारताचं जसं तुम्ही म्हणालात की तेजस हे आता भारतामध्ये तयार झालेलं विमान आहे आणि त्याचं प्रदर्शन भारताने केलेलं आहे, तशा पद्धतीची अजून काही विमानं भारताकडनं प्रदर्शनासाठी आलेली होती का?
भारताकडनं भारताचे जे काही हेलिकॉप्टर्स आहेत, जसे ॲडव्हान्स लाईट हेलिकॉप्टर HALनी म्हणजे हिंदुस्तान एरोनॉटिक्सनी बनवलेलं आहे, किंवा भारताचे जे काही <coughs> जे आर्म्ड हेलिकॉप्टर ज्याला म्हणतात रुद्र, किंवा जे Mi-17 जसे रशियाकडनं आणलेले जे आहेत ते विमानं, मग ती हेलिकॉप्टर जेव्हा त्याच्यामध्ये त्या सरावामध्ये सामील होतात तेव्हा अमेरिकेसारख्या लोकांना सुद्धा त्यांच्या बाबतीत माहिती मिळते, जी त्यांच्यासाठी खूप महत्वाची किंवा खूप उपयोगाची असते. पुढे समजा अमेरिका आणि रशियामध्ये युद्ध झालं, त्यांना कळेल की त्याची कॅपॅसिटी काय आहे. त्याच्यासाठी सुद्धा म्हणजे फक्त उपयोग आपल्यालाच किंवा आपल्या भारतीय वायुसेनेलाच होतो असं नाही, तर त्या वायुसेनेच्या लोकांना सुद्धा भारतामध्ये येऊन त्यांच्याबरोबर सराव करणं, त्यांच्याबरोबर राहणं, त्यांच्याबरोबर एक्सरसाइज करणं, याच्यामध्ये भरपूर फायदे होतात. कारण त्यांना एक इंटेलिजन्स ज्याला म्हणतात तो मिळतो की Mi-17 मध्ये काय काय आहे, त्याची ताकद काय आहे, त्याचा वीकनेस काय आहे, कुठे ते किती उडतं, किती लांब जाऊ शकतं, त्याची हे काय कपॅसिटी काय, कुठे किती मिसाईल्स लागतात, हे सगळं जवळून बघता येतं. कारण त्यांना नाहीतर रशियाचं इक्विपमेंट त्यांना कधीच बघायला मिळणार नाही दुसरीकडे, ते फक्त भारतातच मिळू शकतं किंवा इजिप्तमध्ये मिळू शकतं. पण इजिप्तची एवढी कपॅसिटी नाही की एवढा मोठा सराव एखादा प्लॅनिंग करून ते तिथे असं एखादा सराव तिथे त्यांच्या देशामध्ये करू शकतील. भारतासारखा देश ज्याची वायुसेना खूप मोठी आहे, चौथा मोठा वायुदल जगातलं भारताचं आहे, तर त्या दृष्टीने हा जो सराव आहे याचं म्हणजे खूप महत्व आणि एक खूप प्रेस्टीज आहे असा एखादा बहुराष्ट्र सराव करणं. आणि म्हणूनच सगळेजण इथे येतात आणि आता ह्याच्यापुढे याचा स्कोप, याचं महत्व वाढतच जाईल येत्या काही वर्षात, जेव्हा करतील दर 2 वर्षांनी किंवा 3 वर्षांनी, तेव्हा हे असं वाढतच जाईल.
सर, खरं तर जगामध्ये जिथे जिथे बघावं तिथे तिथे दोन राष्ट्र एकमेकांशी झुंजतायत, युद्धजन्य परिस्थिती बघायला मिळतेय. पण प्रत्येक जण भारताला मध्यस्थी करण्याची एक म्हणजे भूमिका भारताने घ्यावी अशी ही एक अपेक्षा ठेवून आहे, याचंही प्रत्यंतर आपल्याला येतंय. त्याच भारताने आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या देशांच्या हवाई दलांना आमंत्रित करून तरंग शक्ती नावाचा एक सराव भारतामध्ये आयोजित केलेला आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात की जशी जशी वर्ष वाढतील तसं तसं याचा स्कोप वाढत जाईल. खूप मोठ्या वेगवेगळ्या देशांचा सहभाग आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारची युद्धाशी निगडीत असणारी विमानं, हेलिकॉप्टर्स यांचाही सहभाग आपल्याला तिथे बघायला मिळेल. भारतालाही त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. पण त्या दृष्टीने पायाभरणी जी महत्वाची असते ती पायाभरणी यावर्षी सुरू झालेली आहे. कळस त्याच्यावरती चढणार आहे, तो खूपच मजबूत असणार आहे याची आपल्याला म्हणजे पूर्ण खात्री आहेच. पण तरी सुद्धा आज या निमित्ताने जी काही माहिती तुम्ही आज आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे, या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.